मंडळी नमस्कार, जय शिवराय. आजकाल बऱ्यापैकी लोकांचं अर्निंग चांगलं आहे, एक सर्टन अमाऊंटला अर्निंग दिसतं आहे. बऱ्यापैकी 30,000, 40,000, 50,000, 60,000, 70,000, 1 लाख रुपये, 2 लाख रुपये वरती काही अशा लेवलला सॅलरी म्हणा किंवा बिझनेस थ्रू लोक अर्न करतायत, चांगलं आहे. पण एक सर्टन अमाऊंट पाहून तुम्ही जर स्वतःला कम्फर्ट झोनमध्ये टाकलं असेल तर तुमच्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. फॉर एक्झाम्पल, आपण व्हिडिओमध्ये 50,000 रुपयाचं एक्झाम्पल घेतो आहे. 50,000 रुपये तुमची सॅलरी आहे आणि तुम्हाला वाटतं की मी 50,000 रुपये कमवतो आहे, मला आत्ता काही ॲडिशनल इन्कमची आवश्यकता नाही आहे. तर एक मिनिट, तुमच्यासाठी हा व्हिडिओ आहे. बघा, तुमच्या कुटुंबामध्ये 4 + 2 6 लोकांची फॅमिली आहे आणि तुमच्या फॅमिलीमध्ये तुम्ही अर्न करताय, तुमची वाईफ तुमचं घर सांभाळते आहे, तुमचे किड्स एज्युकेशनमध्ये आहेत आणि तुमचे आईवडील थोडेसे आता वयस्कर झाल्यामुळे त्यांचा हातपाय चालत नाही आहे, त्यांचा अर्निंग सोर्स थोडा कमी झाला आहे, ते रिटायर आहेत आणि वन पर्सन फक्त अर्न करतो आहे आणि त्याची अर्निंग 50,000 रुपये आहे. तर त्या पर्सनची ॲक्च्युअल सॅलरी किती? तर 50,000 भागिले 6 केलं तर 8 संग 48 आणि वरती काय अमाऊंट येईल ती एक 8-1 हजार रुपये इंडिव्हिज्युअल पर्सनला अर्निंग पडते. कारण तुमची सॅलरी ह्या पूर्ण कुटुंबाला वापरली जाते, प्रत्येक कुटुंबातील व्यक्तीवरती ती खर्च होते आणि इंडिव्हिज्युअल जर डिवाईड करायचं झालं तर 8,000 रुपये प्रत्येक व्यक्तीला डिस्ट्रीब्यूट झाल्यामुळे तुम्ही पण महिन्याला 8,000च कमवताय. डोक्यातच आलं नाही का आतापर्यंत? काय लक्षात आलं नसेल मला वाटते, कारण तुम्ही वन वे अमाऊंट अर्न करताय. 50,000 रुपये कमवले, बस, टेन्शन नाही, आता मला आता ॲडिशनल इन्कमची गरज नाही, अशा फॅक्टरमध्ये असाल तर आज मला वाटते डोळे खरोखर उघडले असतील. म्हणजे तुमची अमाऊंट तुमच्या कुटुंबातील व्यक्तीवरती खर्च होते आहे, त्यांना अमाऊंट तेवढी डिवाइड होते आहे आणि इंडिव्हिज्युअल तेवढीच अमाऊंट तुमच्या वाट्याला पण येते आहे. त्यामुळे आजच कम्फर्ट झोनमधनं बाहेर या आणि आपला अर्निंग सोर्स वाढवा. त्याच्यामध्ये अजून काय ॲक्टिव्हिटी करतायत ते पहा आणि येत्या काही वर्षात फायनान्शियल फ्रीडम होण्याच्या दृष्टीनं प्रयत्नशील राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.